गणेश नाईक यांनी ठाणे शहरामध्ये लक्ष घालायला सुरुवात केली आहे आणि याचंच पहिलं पाऊल म्हणून त्यांनी ठाण्यामध्ये चोवीस तारखेला जनता दरबार ठेवला आहे. ठाणे शहरातील खारकर आळी परिसरामधील एका सभागृहामध्ये गणेश नाईक यांचा हा जनता दरबार आयोजित करण्यात आला आहे. ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुका लक्षात घेता आता भारतीय जनता पार्टीने ठाण्यामध्ये हातपाय पसरायला सुरुवात केली आहे. यापूर्वी चंद्रशेखर बावनकुळे यांनी काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होतील असं मुंबईमध्ये बोलताना स्पष्ट केलं होतं. यावरून ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुका शिवसेना भाजप एकत्रितरित्या लढणार का असे प्रश्न निर्माण झाले आहेत. या पार्श्वभूमीवर ठाणे शहरामध्ये भाजपची ताकद वाढावी, भारतीय जनता पार्टीला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचता यावं या दृष्टिकोनातून गणेश नाईक यांना ठाणे संपर्क मंत्रीपद देखील देण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता ठाणे शहरामध्ये श्री गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे हे समोरासमोर उभे ठाकतात की काय अशा प्रकारचं वातावरण निर्मिती झाली आहे. यापूर्वी देखील मंत्री असताना गणेश नाईक सातत्याने गडकरी रंगायतनमध्ये जनता दरबार घेत असत. मात्र आता श्री नाईक यांनी हा जनता दरबार ठाणे शहरातील एका खाजगी हॉलमध्ये घेतला आहे. एकंदरीतच ठाणेमध्ये भारतीय जनता पार्टीला आता आणखी हातपाय पसरायचे आहेत हेच यावरनं स्पष्ट होतं आहे. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.